नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत शेंगदाण्याची चटणी. तर त्यासाठी लागणारं साहित्य, मी ते एक वाटी लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याचबरोबर अर्धी वाटी लसूण घेतलेला आहे आणि एक वाटी भरून घेतलेले आहेत शेंगदाणे, त्याचबरोबर घेतलेला आहे अर्धा चमच जिरे. तर बनवायला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपण शेंगदाणे असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तर खरपूस असे शेंगदाणे भाजून घेऊया. तर छानपैकी आपले शेंगदाणे खरपूस असे भाजून झालेले आहेत. तर एका प्लेटमध्ये आपण ट्रान्सफर करून घेऊया. यानंतर आपल्याला सुक्या मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. मीडियम गॅसवर या मिरच्या छानपैकी अशा भाजून घ्यायच्या आहेत. तर इथे सुक्या मिरच्या सुद्धा आपल्या भाजून झालेल्या आहेत. तर गॅस बंद करायचा आहे. तर खिसणीच्या साहाय्याने लसूण आपल्याला छानपैकी असा खिसून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही, हा लसूण खिसून घेणार आहोत आपण. तर इथं बघू शकता तुम्ही, आपला लसूण छानपैकी असा खिसून झालेला आहे. तर तुम्ही चॉपर असल्या तर चॉपरने सुद्धा हा लसूण चॉप करून घेऊ शकता. आणि ह्या मिरच्या सुद्धा आपल्या थंड झाल्या, मिरच्या सुद्धा आपल्या छानपैकी थंड झालेल्या आहेत, इथं बघू शकता. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ह्या घातलेल्या आहेत आणि इथं शेंगदाणे सुद्धा बघू शकता, मी साल काढून घेतलेले आहेत. हे सुद्धा यामध्ये आपल्याला मिक्स करायचे आहे. आणि हे दोन्ही मिक्स आपल्याला प्लस मोडमध्ये फिरून छानपैकी असं जाडसर मिश्रण आपल्याला बनवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, पल्स मोडमध्ये फिरवल्यानंतर अशा प्रकारे ही चटणी तयार होते. आणि ही चटणी आपल्याला छान अशी तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आहे. तर पॅनमध्ये मी 4 चमचे तेल घातलेलं आहे. याचबरोबर घालायचं आहे आपल्याला जिरे आणि छानपैकी असे तडतडू द्यायचे आहे. तर जिरे छान तडतडलेले आहेत. यामध्ये आपल्याला आता लसूण घालायचा आहे खिसलेला. तर लसूण सुद्धा आपला थोडासा फ्राय झालेला आहे. तर थोडाच फ्राय झाल्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचे आहे हे मिश्रण, जे मिरची आणि शेंगदाण्याचं केलं होतं ते, आणि याला सुद्धा त्याच्यासोबत छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. आणि लसण पूर्णपणे फ्राय न करण्याचं कारण म्हणजे जेव्हा ही चटणी फ्राय होते तेव्हा सुद्धा तो लसण फ्राय होतो, त्यामुळे आपल्याला थोडाच आधी फ्राय करायचा आहे अर्धवट, आणि त्यानंतर पूर्ण फ्राय होतो तो चटणीसोबत. तर मस्तपैकी आपल्याला हे मिश्रण फ्राय करून घ्यायचं आहे.
आणि ही चटणी कमीत कमी एक महिनाभर टिकते. तर मस्त अशी आपली चटणी फ्राय होत आहे. आणि तुम्ही म्हणसाल की लसूण मिरची आणि शेंगदाण्यासोबत का बरं नाही घातला, तर त्यासोबत जर हा लसूण घातला असता तर याचं छान असं वाटणच तयार झालं असतं आणि चटणी अशी सुटसुटीत नसती झाली. त्यामुळं मी लसूण थोडा वेगळाच खिसून घातलेला आहे. यामुळं काय होतं, चटणी अशी छान होते सुटसुटीतनी, त्याचं वाटण बनत नाही. तर मीडियम गॅसवर याला मस्त 3 ते 4 मिनटं आपण फ्राय करून घेणार आहोत. यामध्ये घालायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तयार झालेली आहे आपली शेंगदाण्याची चटणी. तर इथं बघू शकता तुम्ही, अतिशय छान अशी आपली शेंगदाण्याची चटणी तयार झालेली आहे आणि ही चटणी आपल्याला एक महिना भर टिकते. तर रेडी झालेली आहे आपली शेंगदाण्याची चटणी. तर कशी वाटली मग तुम्हाला रेसिपी, नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.